ऋषी मुनी साधू संत एकांतामध्ये बसतात आणि एकांतामध्ये बसून साधू संत सद्गुरू विचार करतात, आपलं तर झालं, आपल्या युगामध्ये जे जे भक्त झाले त्यांचंही परमकल्याण झालं, पण काळ थांबला नाही ना. सत्ययुग झालं, त्रेतायुग चालू झालं, त्रेतायुगाचा संपलं, द्वापारयुग चालू झालं, द्वापारयुग संपलं, आता कलियुग सुरू होणारच आहे, त्यांना माहिती आहे ना. संत ऋषी मुनी साधू संत एकांतात बसतात, सगळे संत विचार करतात भविष्यात जन्माला येणाऱ्या भाविकांच्या परमकल्याणासाठी काय केलं पाहिजे, काय करावं. म्हणजे पण केलेलं आहे ना सत्ययुगामध्ये, काय देवाला प्राप्त नाही केलं का? म्हणजे केलेलं आहे ना, आता काय विचार करायचा नाही. म्हणजे पण आता त्रेतायुग चालू होणार आहे ना, त्याच्यात बदल करावा लागेल. एकच एक नियम आणि एकच एक कायदा कोट्यावधी वर्ष चालत नाही ठेवून काळाचाही विचार करावा लागतो की जो जो नियम गेली 60 वर्ष अगोदर तयार केला, 60 वर्षामध्ये जग किती बदललंय, आता नियमात बदल करावा लागणार आहे. आता काहीतरी त्या कायद्यात बदल करावा लागणार आहे, इकडच्या कायद्यात नाही म्हणत. म्हणून मी आधी सांगितलं तिकडे जाऊच नका. मी तुम्ही म्हणताल तुम्ही जाता, मी अजिबात जात नाही, मला दृष्टांत द्यायला दुसरं काही सुचत नाही म्हणून मी सांगतोय. आणि दृष्टांतही तुम्हाला मला ओळखीचा पाहिजे ना, तुमच्या माझ्या ओळखीचा पाहिजे ना, तरच दृष्टांत देऊन उपयोग. नियमात बदल केला पाहिजे. हा जो एवढा एवढा मोठा हायवे चालला, हा खूप 20-50 वर्ष अगोदर एवढा होता का? नव्हता ना. आता मोठा का केला? ट्रॅफिक, रहदारी वाढली, वाहनांची संख्या वाढली, येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या वाढली, मग काही घरं काढून टाकले, तोडून टाकले. हे 10-20 घरं तुटले चालतात, हे 5-50 वर्षाचं बरं एवढंच राहील का ते? विठोबाची कृपा व्हावी आणि जास्त इकडे येऊ नये. उदाहरण दिलंय, घाबरू नका, इकडे येत नाही तो. नियमात बदल झाला का नाही? कोणत्या नियमात बदल, किती नियमात बदल केला? सगळेच्या सगळे खलबत्त्यात कुटतात का मिक्सरमध्ये? महिला मंडळ, का बदल केला तुम्ही? खलबत्त्यामध्ये शेंगदाणे जर कुटले तर चांगलं तेल निघेपर्यंत कुटलं जात होतं ना. आता मिक्सरमधून काढलं तर नुसते तुकडे होतात.
पण का बदल केला? हा बदल यामुळे केला, वेळेची अडचण झाली, शारीरिक सौष्ठवाची अडचण झाली, 5 मिनिटाचं काम 2 मिनिटात झालं पाहिजे, हे सगळे कारण जास्त मला माहित नाही. म्हणजे उखळ गेलं, मुसळ गेलं, सूप गेलं, हे सगळं कमी झालं ना. हे का कमी झालं? काळ बदलला ना, काळ बदलला, आपली मानसिक स्थिती बदलली, आपली बौद्धिक स्थिती बदलली, आपली शारीरिकही परिस्थिती बदलली. काळ बदलतो याचा अर्थ काय आहे? काळ बदलल्यावर बदलतो का नाही? आता किती वेळ त्या भैयाला मी त्रास दिला का नाही? आवाज तुम्हाला चांगला येतोय, मी उगाच त्याला त्रास दिला. काळ बदलला ना, काळ बदलला ना. मग 35 वर्ष अगोदर तुम्ही कथा ऐकली असेल तर मग तुमच्या लक्षात आलं असतं की 35 वर्षामध्ये हे म्हातारा असं का बोलतोय आता. मग त्यावेळेला काळ बदलला ना, आता परिस्थिती बदलली, परिस्थिती बदलली, म्हणून याला आवाज वाढवा, आवाज वाढवा म्हणावं लागतं. नाही तर त्यावेळेला म्हणावं लागतं आवाज कमी करे बाबा, फारच निघतोय. उदाहरण सांगतोय सगळं. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापार युग, कलियुग. विचार करतात तुमचे मायबाप, माझे मायबाप विचार करतात आहे काय झालं पाहिजे, काय केलं पाहिजे. ज्या वेळेला
संत एकांती बैसले, आ संत एकांती बैसले, आ संत एकांती बैसले, आ संत एकांती बैसले. आ संत एकांती बैसले, आ संत एकांती बैसले. सर्व सिद्धांत शोधिले, सर्व सिद्धांत शोधिले, सर्व सिद्धांत शोधिले, आ ज्ञानदृष्टी अवलोकिले, आ ज्ञानदृष्टी अवलोकिले, आ ज्ञानदृष्टी अवलोकिले. सार काढिले निवडोनी, सार काढिले निवडोनी, सार काढिले निवडोनी, आ कांती बैसले, आ संत एकांती बैसले, आ संत एकांती बैसले.
काय विचार केला माई बापाने आपल्या? संत एकांती बैसले, एकांतामध्ये बसले. एक दोन संत नाही बरं का, लक्षात घ्या. या जगामध्ये एका लेकराला किती मायबाप? एक माय एक बाप. आणि परमार्थामध्ये किती मायबाप? संत किती आहेत? साधू किती आहेत? देव एक आहे ही गोष्ट खरी आहे, पण संत एक नाही, संत अनेक आहेत, साधू अनेक आहेत. याचा अर्थ आपल्याला मायबाप खूप आहेत. अगदी स्पष्ट लक्षात येण्यासाठी ज्ञानोबाराय तुमचे माझे मायबाप आहे, तुकोबाराय तुमचे माझे मायबाप, किती झाले? नामदेवराय तुमचे माझे, गुरुबाब काका तुमचे माझे, सावता बाबा तुमचे माझे. आता किती नावं सांगू, सप्ताहच होईल की. हा, किती मायबाप आहे? एकाच्या नजरेतून सुटला की दुसऱ्याच्या नजरेत बसतोय, त्याच्या नजरेतून सुटला की तिसऱ्याच्या नजरेत बसतोय. अच्छा अच्छा. याचा अर्थ भगवंताचा भक्त सतत संताच्या दृष्टीत राहतो, ही गोष्ट पक्की करून घ्यायची. आकाशामध्ये उडणाऱ्या घारीला जमिनीवरचं काय काय दिसतं? उत्तर मी देतो, बरोबर असेल असं नाही म्हणत, पण आकाशामध्ये घिरट्या घालणाऱ्या घारीला पृथ्वीवरचं सगळं दिसतं. ही गोष्ट वेगळी आहे की तिला सगळ्या गोष्टीशी कर्तव्यच नाही, तिला काही घेणं देणं नाही.
तिला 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 जे पाहिजे ते दिसलं रे दिसलं की आकाशातली घार जमिनीवरती झेप घेते. तिला तिला जे पाहिजे ते पटकन चोचीत घेते आणि भुरकून पुन्हा उडून जाते. पुन्हा ती वस्तू, पुन्हा तो पदार्थ तिनं जो चोचीमध्ये उडवून नेलेला आहे तो पदार्थ पुन्हा आयुष्यात त्या जागेवरती ती कधीच दिसून येत नाही, उडवून नेला. संत एकांती
बैसले,
एकांतामध्ये संत बसले. आपणही एकांतामध्ये बसलं पाहिजे. आणि काय केलं पाहिजे? आपल्यासाठी या जगामध्ये आपल्यासाठी कोण काय करतंय याचा थोडा विचार केला पाहिजे. थोडा 5 मिनिटं, 10 मिनिटं, अर्धा तास, खूप बस. वेळ कमी आपल्याकडे सगळ्यांकडे, पण थोडा विचार केला पाहिजे माझ्यासाठी या जगामध्ये कोण काय करतंय. व्यावहारिक किंवा भौतिक दृष्टिकोनातून विचार कमी केला तर हरकत नाही, तो करायला पाहिजे. गृहस्थाश्रमाच्या नियमानुसार तो केला पाहिजे. भौतिक जीवनाचा विचार केला तर माझ्या जन्मदात्या आईने माझ्यासाठी काही केलं, बापाने माझ्यासाठी काय केलं, भावाने माझ्यासाठी काय केलं, शेजाऱ्याने माझ्यासाठी काय केलं, पतीने माझ्यासाठी काय केलं, धर्मपत्नीने माझ्यासाठी काय केलं, काकाने, मामाने, सगळ्यांनी, मित्रांनी, यांनी काय केलं माझ्यासाठी, याचा विचार केल्याने त्यांच्याशी आपलं सौख्य चांगलं राहील. कारण ज्यांनी माझ्यासाठी काहीच केलं नाही मी त्यांच्यासाठी जराही जगणार नाही. आणि जगतात का माणसं? नाही जगत. जो माझ्यासाठी काहीतरी करतो मी त्याच्यासाठी जगल्याशिवाय राहणार नाही, हा प्रत्येकाला वाटतं. एकांतामध्ये बसून आपणही थोडा विचार केला पाहिजे, देवाने माझ्यासाठी काही केलं याचा, साधू संतांनी माझ्यासाठी काही केलेलं आहे याचा, सद्गुरूंनी माझ्यासाठी काही केलेलं आहे याचा थोडा तरी विचार केला पाहिजे. आणि ज्या वेळेला आपला विचार योग्य रीतीनं वाटचाल करेल त्यावेळेला आपल्या विचारांना तो विचार आत्मसात झाल्याशिवाय राहणार नाही.
की माझा जन्म, माझं जगणं आणि माझं मरणं या तिघांमध्ये सुद्धा देव, गुरु, साधू, संतांनी आमूलाग्र परिवर्तन करून दिलेलं आहे, बदल केलेला आहे. वैष्णव किंवा हरिदास जसे सगळे जन्म घेतात तसे वैष्णव किंवा हरिदास तसे जन्म घेत नसतात. आता एका शंकेचं निरसन फक्त मी करतो, जसे जन्म घेत नसतात, जसे सगळे जन्म घेतात तसे ते जन्म घेत नाहीत, याचा अर्थ असा नाही की ते माईबापाच्या पोटी जन्म घेत नाही, असा नाही घ्यायचा. परंतु ज्या प्रमाणामध्ये इतर जन्म घेणारे आसुरी संपत्तीनं युक्त होऊन जन्म घेतात, तसे वैष्णव किंवा हरिदास किंवा भगवत भक्त तसे जन्म घेत नसतात. ते दैवी संपत्तीनं युक्त होऊन जन्म घेतात. जन्माला आले त्यावेळेपासून ते भक्त आहेत. कधी कधी आपण विचार केला तर असं आपल्या लक्षात येतं, जसं मला जर तुम्ही प्रश्न विचारला की महाराज किंवा बाबा, तुम्ही केव्हापासून या देवाच्या प्रेमात किंवा या कथेच्या प्रेमात किंवा या कीर्तनाच्या प्रेमात किंवा देवाच्या भक्तीत तुम्ही कधीपासून पडलात? मी सांगतो तुम्हाला, अर्ध आयुष्य फुकाट गेलं आणि आता योग्य रीतीनं चाललंच असेल असं मी म्हणणार नाही, ते त्यांना माहिती आहे. पण आयुष्याचा अर्धा भाग असं प्रत्येकाच्या लक्षात येऊ शकतं की खऱ्याच अर्थाने मी कधीपासून भक्तीला लागलोय. पण वैष्णव आणि हरिदासाचं तसं होत नाही. ते जन्मापासून देवाची भक्ती करणारे असतात. जन्मापासून देवावरती त्यांचं प्रेम असतं. अहो, जसे सगळे इतर वेगवेगळ्या ठिकाणावरती जन्म घेतात ना, देवाचे भक्त काय कुठेही जन्म घेतात का? नाही. जन्म घेतात का याचा अर्थ घरातच जन्म घेतात किंवा हॉस्पिटलमध्ये जन्माला येतात. अलीकडचा काळाचा विचार केला, मृत्यूलोकातच जन्माला येतात ना. पण तरी ते इतर जसे सगळ्या ठिकाणी जन्म घेतात किंवा जन्माला येतात तसे साधू संत येत नाही, तसे हरिदास येत नाही, तसे वैष्णव जन्म घेत नाही.
असं ऐकतो ना आपण सतत, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. पाहता पडला का नाही आपल्या जन्मात त्यांच्या? अहो त्यांच्या जन्मात आणि आपल्या जन्मात काय, त्यांच्या प्रत्येक गोष्टीत आणि आपल्या प्रत्येक गोष्टीत खूप फरक आहे. संत एकांती बैसले, तिथं होतो आपण. आपणही विचार केला पाहिजे ना, आपल्यासाठी कोण काय करतं या जगात. नाही, देवगुरु साधू संतांसाठी मी खूप करतो हे तर प्रत्येकाला जाणवतंय. प्रत्येक व्यक्ती म्हणतोय आम्ही का देवासाठी कमी करतो का, आम्ही का देवाचं कमी करतो का, आम्ही देवासाठी काय कमी करतो का, आम्ही संतासाठी काय कमी करतो का, आम्ही संताचं काय कमी करतो का, आम्ही गुरुचं काय कमी करतो का, आम्ही गुरुसाठी काय काय नाही करत. अरे विचार करना, ते काय करतात आहे, ते काय करतात आहे, त्यांच्या करण्यापेक्षा तुझं करणं जास्त वाटतंय का? तर तू भ्रमात आहे. देवाने माझ्यासाठी काय केले याचा विचार केला पाहिजे. ऋषी मुनी साधू संतांनी माझ्यासाठी काही केलेलं आहे याचा विचार केला पाहिजे. जेवढं आपण स्वतःसाठी नाही केलं ना, तेवढं देवाने आपल्यासाठी केलेलं आहे. एक जेवढं आपल्या स्वतःसाठी आपण नाही केलं ना, तेवढं देवगुरु साधू संतांनी आपल्यासाठी केलेलं आहे. लक्षात घ्या, रामायण आपण लिहिलं का? गीता आपण सांगितली का? गीता आपण लिहिली का? ज्ञानेश्वरी आपण सांगितली का? ज्ञानेश्वरी आपण लिहिली का? गाथा आपण सांगितला का? गाथा आपण लिहिला का? श्रीमद भागवत आपण सांगितलंय का? आपण लिहिलंय का? यातलं आपण काय केलंय? एखादा सिद्धांत आपण निर्माण केलाय का जगामध्ये की हे एवढे सिद्धांत, हे पायरीचे 50 सिद्धांत आहेत, पण या सिद्धांताने भगवत प्राप्ती होत नाही असं मी बाह्या उंच करून सांगतो. पूर्वीच्या देवगुरु साधू संतांनी जे जे सिद्धांत मांडलेले आहेत त्या सिद्धांताने भगवत प्राप्ती कदापि होत नाही असं मी सांगतोय. म्हणून त्या सिद्धांताने चालणाऱ्याने चालू नका, मी जो सिद्धांत सांगतो त्या सिद्धांताने चाला असं कोणी म्हणतंय का? याचा अर्थ आपण या मार्गात आतापर्यंत काहीच केलेलं नाही.
जगासाठी तर आपण आतापर्यंत काहीच केलेलं नाही, ही गोष्ट एक. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की स्वतःच्या परमकल्याणासाठी सुद्धा आपण आतापर्यंत काही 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 केलेलं नाही. दोन. मग आपल्या परमकल्याणासाठी ज्यांनी केलं त्यांना म्हणतात भगवंत. तुमच्या माझ्या परमकल्याणासाठी ज्यांनी केलं त्यांना म्हणतात ऋषी, मुनी, साधू, संत, सद्गुरू. त्यांनी आपल्या परमकल्याणासाठी हे सगळं करून ठेवलेलं आहे. गाथा आपल्या कल्याणासाठीच आहे ना, ज्ञानेश्वरी आपल्या मुक्तीसाठीच आहे ना, रामकथा आपल्या मुक्तीसाठीच आहे ना, श्रीमद भागवत कथा आपल्या परमकल्याणासाठीच आहे ना. हे सगळं आपल्या परमकल्याणासाठी आहे. पारमार्थिक दृष्टिकोनातून देवगुरु साधू संत म्हणजे आपले मायबाप. आपल्या मायबापानी ही वाङ्मयाची एवढी संपत्ती आपल्यासाठी निर्माण करून ठेवलेली आहे की या संपूर्ण संपत्तीचा 1% वाटा आणि त्या वाट्याचे जर आपण वाटेकरी झालो महाराज, सगळ्या भागवताचे नाही, सगळ्या गीतेचे नाही, सगळ्या गाथ्याचे नाही, सगळ्या ज्ञानेश्वरीचे नाही, ज्ञानेश्वरीची एक ओवी जर आपल्याला कळली खरोखर, संपूर्ण 4500 अभंगाचा सर्वसाधारण तुकोबारायांचा गाथा एक अभंग जर का खरोखर आपल्याला कळला, श्रीमद भागवत कथेचं एक जरी रहस्य, एक जरी सिद्धांत आपल्याला कळला तरी सुद्धा आपलं परमकल्याण निश्चित होत, निश्चित होत. म्हणून कधी कधी असंही वाङ्मयामध्ये उच्चार केलेला पाहायला मिळतो, कधी कधी असंही म्हणावं लागतं की देवाच्या नमस्काराच्या अगोदर संतांना नमस्कार करायला भक्तांनी शिकले पाहिजे. याचं कारण काय आहे? याचं कारण काय? देवाने तर सर्व जीवांना जन्म दिलेला आहे. सर्व म्हणजे किती जीवांना? 84 लाख. काय तुम्हाला मला तुमचा माझाच बाप आहे का देव? नाही नाही, याचे यावत प्राणी मात्रांचा पिता आहे तो, अनंत ब्रह्मांड नायक.
ज्या भगवंताच्या एका रोमामध्ये, शरीरावरती केस असतो ना आपल्या बारीक हातावरती केस आहे, एक रोम, भगवंताचा विशाल काय देह, आणि त्या परमपिता परमात्म्याच्या एका रोमामध्ये अनंत ब्रह्मांड आहे. दिसणार नाही तो, पण कल्पनेची शक्ती जरा वाढवण्याचा प्रयत्न करा. भगवंताच्या एका रोमामध्ये अनंत ब्रह्मांड आहेत असे संत ग्रंथ टाहो फोडून सांगत आहेत. भगवंताच्या एका रोमामध्ये अनंत ब्रह्मांड आहे, तो देव केवढा, त्याच्या शरीरावरती रोम किती असतील, आणि त्या अनंत रोमामध्ये अनंत ब्रह्मांड म्हणून संख्या नाही, अनंत म्हणून गप्प राहतात सगळे. अनंत ब्रह्मांड, अनंत ब्रह्मांडाची माता, अनंत ब्रह्मांडाचा पिता, बस एवढं बोलतात आहे. एका रोमात अनंत ब्रह्मांड आहे त्या भगवंताच्या. याचा अर्थ ब्रह्मांड म्हटल्यानंतर 14 तालाची माढी वर्णन केलेली आहे एका ब्रह्मांडाची. असे अनंत ब्रह्मांड, अनंत ब्रह्मांडाची माता आणि पिता आहे तो परमात्मा. भक्तीची वाट कोणी दाखवली? भक्तीची वाट कोणी दाखवली? देवानी. एक उत्तर आपल्याला सगळ्यांना या ठिकाणावरती लक्षात येतं, देवानी भक्तीची वाट दाखवली, पण देवानी वाटेने चालावं आपण यासाठी देवाने काही नाही केलं. श्रीमद भगवद्गीता सांगितली, चालावं ऐकणाऱ्याने, चालावं वाचणाऱ्याने, यासाठी देव काही करत नाही. पण ज्ञानोबाराय तसे नाही. देवाच्या भक्तिप्रेमाचा ओलावा अधिक स्वतःच्या भक्तिप्रेमाचा ओलावा.
ज्या वेळेला एकांतामध्ये बसून हा विचार जरासा आपण करू त्यावेळेला आपल्या लक्षात येतो की संतरूपी माईबापानी, ऋषीरूपी माईबापानी माझ्यासाठी काही केलेलं आहे आणि माझ्यासाठी जर एवढं केलेलं आहे तर माझं कर्तव्य काय आहे, माझं कर्तव्य काय आहे. बापाने शेतीवाडी दिली, मुलाचं काय कर्तव्य? बापाने गाडी घेऊन दिली, मुलाचं काय कर्तव्य? बापाने बंगला बांधून दिला, मुलाचं काय कर्तव्य? साधू महापुरुषांनी, देवानी असो की साधू देवगुरु साधू संतांनी असो, एवढं अगाध वाङ्मय निर्माण केलेलं आहे, तुमचं माझं कर्तव्य काय आहे? बापांनी आडमाप संपत्ती एकत्र करून ठेवावी आणि यांनी नको त्या उद्योगासाठी, नको त्या कामामध्ये ती सगळी माईबापांनी वाडवडिलापासून आलेली इस्टेट यांनी कवडीमोल दामामध्ये आणि वाडवडिलाकडून आलेली ही अनमोल इस्टेट स्वतःच्या परमकल्याणासाठी नाही वापरली, हिच्याकडे दुर्लक्ष केलं, याचा परिणामाचाही विचार नाही केला. देवाला तर कोणाकडून काही अपेक्षित नाही, साधू संताला कोणाकडून काही अपेक्षा नाही, पण देवाला अपेक्षा नाही, देवगुरु साधू संताला अपेक्षा नाही असं जर आपण पाहिलं तर अपेक्षा नाही तर मग यांनी एवढं का केलंय हा एक प्रश्न आहे. ज्या वेळेला कोणीतरी एखादी चांगली गोष्ट एकदा नाही, दहादा नाही, शंभरदा नाही, हजार वेळेला आपल्याला सांगतोय तर सांगणाऱ्याला काय अपेक्षा आहे? माय किंवा आई एवढ्या वेळेला लेकराला समजावून सांगते, तिची काही अपेक्षा नाही का? बापाची काही अपेक्षा नाही का? भावाची काही अपेक्षा नाही का? काहीच अपेक्षा नाही. अपेक्षा नाही ही भौतिक अर्थाने अपेक्षा नाही, पण पारमार्थिक दृष्टिकोनातून विचार केला तर देवालाही वाटतं, देव गीतेमध्ये सांगतात आहे, माझी भक्ती कर, माझी भक्ती कर, माझी भक्ती कर, तू माझी भक्ती केली तर मी तुझ्यासाठी हे करीन, तू माझं नाम गायलं तर मी तुझ्यासाठी हे करीन, तू माझी कथा ऐकली गायली तर मी तुझ्यासाठी हे करीन. देवा तुम्ही काहीही म्हणा, आमचं जमत नाही.
मग देव असो की साधू संत असो, एक अपेक्षा सगळ्यांची आहे, आपण ज्ञान मार्गाने तरी चालावं, कर्म मार्गाने तरी चालावं, अष्टांग योग मार्गाने तरी चालावं. आणि या तिन्ही मार्गाने जर आपण चालू शकत नाही हे आपल्या लक्षात आलं तर आपण भक्तीची वाट धरावी. आता जर भक्तीचीही वाट आपण चांगल्या पद्धतीनं जर का चालत नाही तर आता दोष ना देवाला देऊन उपयोग आहे, देव ना आपल्या मायबापाला संताला काही दोष देऊन उपयोग नाही. त्यांनी पुष्कळ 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 सोपं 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 करण्याचा प्रयत्न केला. आता इतका मोठा राजमार्ग जर तयार केला तरी आपण जर का त्या मार्गाने सहजतेनं चालता येतं, ते चालता येत असून सुद्धा जर का आपण चालत नाही, चालू शकत नाही, आता नाही म्हणता येत, चालू शकत नाही आता नाही म्हणतायत, आपण चालू शकतो तेवढं सोपं त्यांनी करून दिलेलं आहे. आता हे जर अवघड वाटत असेल याच्यापेक्षा जगात ब्रह्मांडात सोपं काही नाही, हे सगळ्यात सोपं. पण या वाटेनं सुव्यवस्थित चाललं पाहिजे. ही वाट सोपी आहे जी संतांनी निर्माण केली, जी ऋषीमुनींनी निर्माण केली. का केली हे तुमच्या लक्षात आलं असेल, क्रम लक्षात येतोय ना? लक्षात घ्या बाबा. हो. पाणी कोमट करून आणता का कोणी? गरम पाण्यावर चालणारी गाडी, लक्षात घ्या. संतांनी, ऋषीमुनी संतांनी ही वाट सोपी करून दिली आपल्याला.